लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी 7 वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली. मात्र नाशिकमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. नाशिकच्या नांदगाव विधानसभा मतदारसंघात मोठा राडा झाल्याचं प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. अपक्ष उमेदवार समीर भुजबळ आणि shivsena शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे यांच्या गटात जोरदार बाचाबाची झालेली आहे. आज सकाळी मतदानाला 7 वाजता सुरुवात झाली. मतदानाला सुरुवात होऊन 2 तास उलटत नाही तोच नांदगावमध्ये जोरदार राडा झालाय. सुहास कांदे यांनी बोलवलेल्या मतदारांना समीर भुजबळांनी अडवलेलं आहे. यानंतर समीर भुजबळांनी सुहास कांदे समोरासमोर आल्याचं पाहायला मिळालंय. नांदगाव मनमाड रस्त्यावर हा प्रकार घडलाय. गुरुकुल कॉलेज परिसरातून मतदार मतदानाला निघालेले होते. यावेळी समीर भुजबळ आणि सुहास कांदे यांच्या गटात जोरदार राडा झाल्याचं दिसून आलंय. समीर भुजबळांनी गाड्या आडव्या लावत मतदारांना अडवलं. यामुळे नांदगावमध्ये वातावरण तापलंय असा आरोप केला जातोय. आता पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस दोन्ही गटांना शांत करण्याचं आवाहन करत आहे. Bureau report, Nashik news, Nandgaon.